तू नुसतं आता इथून पुढे उद्धव साहेबाला अरे रावाची भाषा करच. तुला नाही जर बाराबैलाचा चावऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्या आणि निल्या लक्षात ठेव, तुम्ही ब्या करून हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे. अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे. तुमचं आता लय झालंय, तुमचं अत्याचाराचं आणि ही बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आहे, आता सांडल्याशिवाय राहणार नाही. मुळात नितेश राणेच त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही. अरे त्यालाच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतोय, त्याच्यात काय हाय का मर्दपणा सांगा ना. अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या, अजून तुला बिगर दाढी आणि मिशा आले ना, तुला गडी कसं म्हणाव रे, गडी कसं म्हणाव तुला? गड्यासारखे तुझ्या तोंडून भाषा शोभत नाही, ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणं. दुसऱ्याच्या जीवावर शायनिंग मारू नको. तू कसं झालं माहितीये का नित्या, आता तू भाजपची चावी झालाय. तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावं तेव्हा तुझं तडफड करताना मग घरी जाऊन तू ट्रायल करणार नेमका गडी आहे का मर्द आहे बघायला.